नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे सतरा चार दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत ओतूर मार्केटमध्ये कांद्याचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, प्रथम दर्शनी आज पाहणी केली असता आज देखील आवक आपल्याला बऱ्यापैकी ओतूर मार्केटमध्ये पाहायला भेटत आहे. मित्रांनो, आपण सातत्यानं घरबसल्या शेतकरी बांधवांना बाजारभावाची अचूक माहिती भेटावी यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ टाकत असतो. आपला प्रतिसाद देखील मला प्रेरणादायी ठरत आहे. अतिशय चांगला प्रतिसाद आपण आपल्या चॅनलला शिवशासन या आवडत्या यूट्यूब चॅनलला देतात. मित्रांनो, एक विनंती आहे, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. मी सर्व व्ह्युअर्सचे मनापासून आभार मानतो. मित्रांनो, एक विनंती आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी कांद्याचे ओतूर मार्केटमध्ये.
एकशे एक्केचाळीस रुपये करे अशोक शेठ करू क्या?
गोळा एकशे एक्केचाळीस रुपये झाला, चौदा रुपये किलो.
एकशे एक्केचाळीस रुपये कर, एकशे एक्केचाळीस रुपये पी. साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये. काय ते?
त्याला म्हणून गुलटी सांगा.
हा गोलटी, गोलटी बोलताना गोलटी बोल.
गुलटी तुम्ही बोला.
याच्यात गोल्टा दिसतोय.
हा गोलटा एक नंबर गोलटा सात पाच.
गुलटी गुलटी हा गुलटी.
बरं गोलटी बोलू का? साठ रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये.
हे काय?
हे पण बघा ना, याचं काय ते तुम्हाला फक्त हलकं दिसतं. शेतकऱ्यांचं कल्याण करा जराशी. व्यापाऱ्यांनी फार पोट भरली, काय करावं आम्ही तरी. पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी रुपये, एकोणऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये. घे मार्का.
ए एस पी मध्ये टाक रे, एस पी टाक. ते ते वाशीला साठ पासष्ट का ते
कॅमेरे सगळं वाचलं काही का. वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये कर, पस्तीस रुपये चार मार्कर पस्तीस रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये,
किती रे? पंचवीस. यार कर. चार
बदलाय ना, बदला.
सतरा रुपये, अठरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये बी ए.
सात
एकशे एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, एकशे अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे सोळा रुपये करे पी मार्क.
रेग्युलर माल एकशे सोळा रुपये दहा किलो झाला.
पाच
दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, वीस रुपये, एकवीस, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये कर पी मार्क.
बदला बदला.
पंधरा
पंधरा पीसी पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, वीस रुपये, एकवीस, बावीस, पंचवीस, तीस रुपये, बत्तीस रुपये एल मार्का.
यल बावीस
साठ रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, सत्तर रुपये.
सत्तर.
आता गोल्ट आहे, आता गोल्टी नाही, गोल्ट आहे.
अहो वाशीला पासष्ट सत्तर विकतो ह्यो.
ए काय विकत सांग रे वाशीला?
वाशीला पासष्ट सत्तर विकतो ह्यो.
वाशीचं काय घेणे? पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, अठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, के मार्का कर पंच्याऐंशी रुपये.
पंच्याऐंशी रुपये झाला गोल्टा.
किती रे भाऊ
वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये कर पस्तीस रुपये,
चार.
वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये कर पंचेचाळीस रुपये इकडे ठेव.
बदला.
सात. हो, रायपूरला दहा रुपये विकतो, ते खर्च आहे.
ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव रुपये कर एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, शंभर, पी मार्का कर शंभर रुपये.
मीडियम ना, मीडियम एक्क्याण्णव रुपये झालं. दहा रुपये किलो झालं. शंभर रुपये झालं.
दहा.
शंभर रुपये मीडियम.
साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, नव्वद रुपये. देऊ कसे? नव्वद रुपये डबल बी मार्का.
नऊ रुपये किलो झालं मीडियम.
मी लावू का? तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये करे के
आठ रुपये किलो झालं. आठ रुपये किलो.
एकशे एक रुपये, दोन रुपये. कोणते रे बारदान? भावनाथ बारदान का रे वेगळे वापरले? एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, शंभर रुपये, एकशे एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, एकशे अकरा रुपये, बारा रुपये, एकशे बारा रुपये, पंधरा रुपये फी, सहा,
रेग्युलर माल, रेग्युलर माल एकशे पंधरा रुपये झाला दहा किलो.
साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद, पंच्याण्णव, शंभर, डबल बी ए.
मीडियम माल शंभर रुपये झाला.
वीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, इयर मार्क एक्केचाळीस रुपये, सोळा, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, सी मार्का.
गोळा कांदा एकशे एक्केचाळीस रुपये झाला गोळा कांदा.
एकशे एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, एकशे अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, एकशे अठरा रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस. अशोक शेठ.
ए, तुला बोलायचंय का?
कांदे.
एकशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये. ये इधर इधर, ये हमारे बहुत बुजुर्ग है, उल्हासनगर में बहुत बढ़िया काम चालू है इनका. हम जो पच्चीस साल से इसका ना हमारा दोस्ती है व्यापार में, व्यापार इसने हमको सिखाया क्या करने का है. क्या सेठ, बरोबर ना?
पण आता काय करायचं ते सांगा, आता काय करायचं?
हाँ? आता उनको परवड नहीं रहा ये भाव. <laughs> एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये करे पिये.
मामा, आपल्यावाला माल आहे का?
हा.
काय बाजार भेटला आज?
तेरा चौदा.
तेरा चौदा. तेरा रुपये काय गोळा का रेग्युलर माल?
नाही नाही हा.
आणि चौदा रुपये गोळा.
गोळा.
किती गुणी आणल्या होत्या?
बावीस वाले.
बावीस होत्या. कुठले तुम्ही?
डिंगोर.
डिंगोरचे आहे काय? चौदा रुपये गोळा झालाय आणि तेरा रुपयापर्यंत रेग्युलर माल झालाय. परवडते ना तेरा चौदा रुपये का नाही परवडत?
परवडत, पण आता काय करायचं?
परवडत काय परवडत आहे आता?
किती बाजार पाहिजे ना तरी अंदाजे?
सोळा सोळा पंधरा सोळा रुपये तरी बाजार पाहिजे.
पंधरा पंधरा सोळा रुपये पाहिजे.
पंधरा सोळा रुपये असं जेमतेम पाहिजे ना बाजार.
जेमतेम पाहिजे. कमीत कमी सोळा सतरा रुपये गोळा माल.
हो, कारण आता खतं जर बघायला गेलं तर खतं आज अठराशे आणि एकोणीसशे रुपयाच्या तर खाली खतं नाही.
बरोबर.
आज मजूर बघायला गेलं तर सहाशे सातशे रुपयाच्या खाली मजूर नाही.
हम्म.
काय परवडायचं शेतकऱ्याला?
बरोबर आहे.
शेतकरी आज नुकसानीतच आहे. तसा पण तेरा चौदा रुपयात काय
नुकसान ते. समजा तेरा चौदा रुपये बाजार भेटला कांद्याला, म्हणजे गोळ्याला तेरा चौदा रुपये, तरी रुपयाला रुपये भेटतो का नाही भेटत?
नाही भेट.
मजुरी वगैरे सगळं महाग झालं,
मजुरी जाऊन काय नाही, तो पोट पण पोट नाही चालत त्याच्यावर.
पोट नाही चालत. म्हणजे कमी कमी सतरा अठरा रुपये बाजार पाहिजे रेग्युलर.
सतरा अठरा हजार रुपये रुपये बाजार असला तरी कसं कसं कवय ना शेतकऱ्याला थोडेफार भेटतातच.
ओके, म्हणजे बाजार कमीच आहेत.
नाही काय उपयोग नाही, कमीच बाजार आहे. चांगला चांगला रेग्युलर माल.
हे एकशे वीस रुपये काय विकले म्हणजे रेग्युलर माल, आणि गोळा एकशे चाळीस.
पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, सत्त्याण्णव मान रे.
त्या पोकरकरला बदला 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 शंभर शंभर
शंभर म्हणला, शंभर.
थांबा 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 थांबा.
नाही, अठ्ठ्याण्णव रुपये मान.
शंभर शंभर म्हणलाय ते.
अठ्ठ्याण्णव मान दीपक आणि एकोणतीसशे चौदा
एकोणतीसशे चौदा पंधरा पोकर करला चौदा दीपक पंधरा.
हो, कोणता माल होता शेठ?
मामाला पाच दे.
बदला. बघा काय बाजार भेटतो, बदलाय.
तीन वाट्या नको करू, दोनच वाट्या बस.
दीपकला दहा केले, गाडेकर मामा पाच.
झालं झालं, बरोबर झालं, चला.
अरे गाडेकर मामा पाच, दीपक दहा, पोकरकर चौदा.
बरं ये बघ.
जरा वक्कल कोणते?
ए बोल बाबा.
चौदा दीपक कर.
ए पंचवीस झाले बा दीपक.
किती आहे?
सोळा सोळा.
मराठी भाषा चालू.
अंडे मानव
हे बोल, पंचवीस झाले बघ, काय करू?
पोकरकर पुढे.
हे मांढर पस्तीस रुपये पापा.
बदला पस्तीस रुपये झाला, साडेतीन रुपये किलो.
सोळा कोणते? सोळा किती आहे? बापा काय करायचं? हे किती आहे?
मोठा गोल्टा.
पंधरा.
एम आर का दुसऱ्याचा आहे, तुम्ही बोलून घ्या बरं का.
बोलून घ्या, साठ रुपये ठेवा
हा, दुसऱ्याचा आहे मला चांगलं.
साठ रुपये ठेवा.
मिळणार नाही.
नाही, एम आर काय मला
बाबा टेन्शन नाही.
नाही नाही, एम आर नाहीये.
बाबा.
शेटचे भरोसे राहू नका.
नाही, आज नाही एम आर.
ए बाबा.
पासष्ट रुपये करा मग.
पासष्ट करा, सत्तर चला, सत्तर मामाचे पंच्याहत्तर, शहात्तर मामाचे ऐंशी,
गोल्ट आहे.
एक्क्याऐंशी आम्हाला.
मीडियम
एक्क्याऐंशी मामाचे पंच्याऐंशी. पांढरे एम आर का म्हणतो मामा?
एम एम.
एम.
पंच्याऐंशी रुपये झाला, पंच्याऐंशी.
एवढं फोन कर करला त्र्याऐंशी.
हो बोला मामा, कांदे चांगले आहेत.
बोला. हिंगणे आपलं आहे.
हो बोला, चला.
त्र्याऐंशी गोणींचं वकल आहे. बघा काय बाजारभाव भेटतोय. रेग्युलर माल आहे ना, रेग्युलर कांदा.
बोला बोला.
सत्तर रुपये, सत्तर.
पंच्याहत्तर. पावर आहे तेरे में, पावर आहे तेरे में. एक त्र्याऐंशी वक्कल आहे मीडियम मध्ये, गोल्ट्यापेक्षा मोठं मीडियम चांगलं कांदे टॉप आहे. जाईन एकशे दहा रुपयेपर्यंत. कांदे कांदे टॉप आहे.
पळतो कशाला लगेच? लगेच पळायला लागला.
बोला.
अहो, हे लय मागे आहे. याचे सत्तर आहे, याचे पंच्याहत्तर आहे, माझे नव्वद आहे.
एकशे दहा मी ब्रीफ बोलले नाही, एकशे दहा.
हा, एकशे दहा बोलले म्हणजे मागे ते.
एकशे दहा रुपये ऑर्डर ये मार्का.
त्र्याऐंशी गोणींचं वकल होतं, एकशे दहा रुपये म्हणजे अकरा रुपये किलो झाले.